नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामध्ये आपण कालमापन याच्यातील स्वाध्याय एकोण एकोणीस पॉईंट दोन सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत, याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. बघा, कालमापन म्हणजे काय आणि कालमापनामध्ये तीन बघा, मध्यान्ह म्हणजे काय, मध्यान्होत्तर म्हणजे काय, मध्यान्हपूर्व म्हणजे काय, हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक देखील सोडवून घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारले, सकाळी साडेसातला शाळेत आलेला निलेश शाळेतून तीनशे तीस मिनिटांनी घरी जायला निघाला, तर तो किती वाजता घरी जायला निघाला? तो शाळेत किती वाजता आलेला? शाळेत आला होता साडेसात वाजता, बरोबर आहे. आणि मग तीनशे तीस मिनिटांनी आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे किती, तीनशे तीस मिनिटं. मग याला आपण काय करूया, तीनशे तीस मिनिटांना आपण साठने भागूया. मग बघा, साही पंचा तीस, साही साही पंचा तीस म्हणजे किती झाले इथे, साठ पंचा तीनशे वजा यांची वजाबाकी केली, तीनातून तीन गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आलं आहे, तीनशे तीस मिनिटं म्हणजे पाच तास तीस मिनिटं. मग तो शाळेमध्ये आता इथे किती, पाच तास आणि हे तीस मिनिटे एवढा वेळ तो शाळेमध्ये होता. मग त्याला घरी यायला किती वाजले असतील असं आपल्याला विचारलेलं आहे. मग बघा, साडेसात वाजल्यापासून साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, त्याच्यानंतर हे दीड, अडीच, साडेतीन, साडेचार आणि हे साडेपाच. बघा, साडेसात ते साडेआठ हा एक तास झाला, साडेनऊ दोन तास, साडेनऊ ते साडेदहा तीन तास, साडे अकरा चार तास आणि हे साडेबारा हे पाच तास झाले आणि हा वरचा अर्धा तास. मग इथे साडेबारा आणि अर्धा तास म्हणजे किती, एक वाजता. तो किती वाजता घरी आला तर एक वाजता घरी आलेला आहे. म्हणून इथे आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, एक बस नागपूरहून अमरावतीला चार तास वीस मिनिटात पोहोचते, परतीच्या प्रवासाला त्या बसला दहा मिनिटे जास्त वेळ लागला, तर नागपूर ते अमरावती जाऊन परत येण्यासाठी किती वेळ प्रवास करावा लागला? बघा, जाताना तिला किती वेळ लागलाय, चार तास वीस मिनिटं, येताना पण तेवढाच वेळ लागलाय, चार तास वीस मिनिटं. फक्त काय सांगितलंय, दहा मिनिटे जास्त लागले, मग दहा मिनिटं जास्त म्हणून मी ते दहा अजून ॲड करायचे. मग वा दोन आणि दोन चार, चार आणि हा एक पाच, म्हणजे ही पन्नास मिनिटं आणि चार आणि चार आठ, म्हणजे एकूण तिला किती वेळ लागलेला आहे, आठ तास पन्नास, आठ तास पन्नास मिनिटं. मग आठ तास पन्नास मिनिटं कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठ तास पन्नास मिनिटं.
चिन्मयचा मध्यान्हपूर्व दिनक्रम पुढील प्रमाणे आहे. आता मध्यान्हपूर्व म्हणजे दुपारी बाराच्या अगोदरचा, म्हणजे सकाळी त्याचा हा वेळ आहे. बघा, मध्यान्हपूर्व पावणे सहा ते सव्वा सहा कविता पाठांतर, मध्यान्हपूर्व साडेसहा ते सात वाजून चाळीस मिनिटांपर्यंत खेळ आणि मध्यान्हपूर्व आठ वाजून पन्नास मिनिटे ते मध्यान्हपूर्व दहाला पाच मिनिटे कमी असेपर्यंत अभ्यास. तर पाठांतर, खेळ आणि अभ्यास यासाठी तो एकूण किती वेळ खर्च करतो? बघा, कविता पाठांतराला पावणे सहा ते सव्वा सहा म्हणजे तीस मिनिटं, खेळासाठी साडेसहा ते सात चाळीस एकूण एक तास दहा मिनिटं वेळ आणि अभ्यास आठ पन्नास ते दहाला दहा वा काय सांगितलं इथे बघा, अभ्यासासाठी मात्र दहाला पाच मिनिटे कमी म्हणजे नऊ पंचावन्नपर्यंत, म्हणजेच इथे एक तास पाच मिनिटे, इथे नऊ पंचावन्न वेळ आहे बरं का, नऊ पंचावन्न, दहाला पाच कमी म्हणजे नऊ वाजून पंचावन्न मिनिटं, म्हणून मग एकूण वेळ हा किती झाला तर दोन तास पंचेचाळीस मिनिटं. म्हणून तो सकाळी आपल्या अभ्यासासाठी, खेळासाठी आणि पाठांतर या सगळ्यांसाठी एकूण वेळ देतोय दोन तास पंचेचाळीस मिनिटं. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मध्यान्हनंतर अकरा वाजता धनेश गाडीत बसला तर चोवीस तासी घड्याळाप्रमाणे तो किती वाजता गाडीत बसला? मध्यान्होत्तर, मध्यान्होत्तर म्हणजे काय, दुपारच्या अकरा नंतर, म्हणजे हे रात्रीचे अकरा आहेत, म्हणजे मग तो किती वाजता गाडीत बसला असेल तर आपल्याला चोवीस तासी घड्याळामध्ये विचारले. बघा, रात्रीचे अकरा म्हणजे चोवीस तासाच्या घड्या चोवीस तासाच्या घड्याळामध्ये घड्याळाप्रमाणे तेवीस वाजता, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेवीस वाजता. पुढचा प्रश्न आहे, चोवीस तासी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना दहा वाजता सुरू होऊन पंधरा पंचेचाळीसला संपला तर सामना बारा तासी घड्याळाप्रमाणे किती वाजता संपला? मग बघा, सुरू किती वाजता झाला होता, दहा वाजता, आणि संपलाय कितीला, पंधरा पंचेचाळीसला. मग बघा, दहाच्या नंतर अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि हे वरचे पंचेचाळीस मिनिटं. मग बघा, दहा हे झालं चोवीस तासाप्रमाणे. आता बारा तासाप्रमाणे मोजूया आपण. दहा, दहाच्या नंतर हे अकरा, अकराच्या नंतर बारा, एक, दोन आणि हे तीन. मग सामना तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपला. मग तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं कुठे आहेत, पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं. पुढचा प्रश्न आहे, नागपूरहून पहाटे चार वाजून दहा वाजता सुटणारी केरळ एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी चौदा पंधराला तिरुअनंतपुरमला पोहोचते, तर नागपूर व तिरुवनंतपुरम प्रवासाला किती वेळ लागतो? आता बघा, ती नागपूरहून पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी सुटली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौदा पंधराला पोहोचली. बघा, हे चार दहा, आजच्या सकाळचे चार दहा आणि दुसऱ्या दिवशीच्या सकाळचे चार दहा, एकूण ता एकूण वेळ किती झाला हे चोवीस तास झाले, कारण ही दुसऱ्या दिवशी कधी पोचले, चौदा पंधराला पोचले, म्हणजे ही रात्री पोचलेली आहे, है की नाही, म्हणजे दुपारनंतर दुसऱ्या दिवशी ती दुपारी पोचली आहे. तर बघा मग हे चार दहा आणि दुसऱ्या दिवशीचे सकाळचे चार दहा असा एकूण हे चोवीस तासाचा वेळ झाला. आणि आता बघा हे चार दहापासून आपल्याला चौदा पंधरापर्यंत मोजायचं, मग चार दहा, त्याच्यानंतर बघा इथे पाच दहा, सहा दहा, मग बघा हे त्याच्या पुढचे दहा तास, हे किती दहा तास, मग पहिले चोवीस आणि हे वरचे दहा तास किती झाले हे चौतीस. आणि बघा इथे चौदा दहापर्यंत घेतले आपण आणि आपली गाडी खरी कसीला कितीला पोहोचले, चौदा पंधराला पोहोचलेत. मग हे दहापर्यंत आपण घेतले आणि ही वरची राहिलेली पाच मिनटं, म्हणून मग चौतीस तास पाच मिनिटं. मग असा पर्याय कुठे आहे तर पर्याय क्रमांक एकमध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पूनमने तिच्या गावी पोहोचण्यासाठी केलेल्या एकूण प्रवासापैकी तीन तास पंचावन्न मिनिटे बसने प्रवास केला, चार तास पंचेचाळीस मिनिटे ब प्रवास आगगाडीने केला, तर तिने बसपेक्षा आगगाडीने किती काळ अधिक प्रवास केला? बघा आगगाडीने चार तास पंचेचाळीस मिनिटं, बसने तीन पंचावन्न. आता बघा याच्यामध्ये आपल्याला विचारले अधिक प्रवास कितीने अधिक, मग आपण काय करतो वजाबाकी. मग या पंचेचाळीस मिनिटातून पंचावन्न मिनिटं कट होत नाही, आपल्याला माहिती आहे वजाबाकी करताना आपण मोठी संख्या पुढे घेतो आणि मग छोटी, मग हे चार तास मोठे आहेत आणि तीन छोटे, म्हणून आपण हे वर घेतलं आणि हे खाली. मग पंचेचाळीसमधून पंचावन्न जात नाहीत, मग आपल्याला माहिती आहे एक तास म्हणजे साठ मिनिटं, मग आपण इकडचा एक तास इकडे घेणार आहोत. मग इकडचा एक तास मिनिटांमध्ये येताना साठ मिनिटं होतात, तासाचं मिनिटांमध्ये कन्वर्ट होतं. मग इकडचा एक तास म्हणजे हे साठ मिनिटं आणि हे कट केले पंचेचाळीस, यांची बेरीज किती येते एकशे पाच, म्हणून मी ते आपण वर काय लिहून घेतले एकशे पाच मिनिटं आणि इथे राहिले तीन तास. आता बघा पाचातून पाच गेले शून्य, दहातून पाच गेले पाच, तीनातून तीन गेले शून्य, मग एकूण जास्त वेळ किती प्रवास केला तर पन्नास मिनिटं. मग पन्नास मिनिटं बघा इथे पर्याय क्रमांक एकमध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा जरा अवघड आहे, फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. एक गाडी नागपूर ते अमरावती हे एकशे पन्नास किलोमीटर अंतर तीन तास पंधरा मिनिटात पार करते, तर त्या गाडीला नागपूर ते अकोला हे दोनशे पन्नास किलोमीटर अंतर याच वेगाने पार करण्यासाठी किती वेळ लागेल? दिलेल्या माहितीनुसार दिलेल्या माहितीनुसार अमरावती नागपूर जे दिलेलं अंतर आहे तेवढं बघा एकशे पन्नास किलोमीटरला तीन तास पंधरा मिनिटं, नागपूर अकोला अडीचशे किलोमीटर अंतर आहे, किती वेळ लागेल विचारले. मग बघा आता काय सांगितलं, हे तास आणि मिनिट आहेत, आपण ह्याचं काय करूया मिनिटांमध्ये कन्वर्ट करूया, कारण या दोघांचा भागाकार केल्यावरच आपल्याला हे उत्तर काढता येईल. मग बघा इथे काय करायचं आहे, तीन तास एक पंधरा मिनिटं म्हणजे बघा एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक तास म्हणजे साठ मिनिटं बघा.
एक तास म्हणजे साठ मिनिटं. आपल्याला इथे तीन तास आहेत, मग इथे काय करायचं आहे, तीन तास बरोबर साठ गुणिले तीन बरोबर किती, सायत्रिक अठरा, एकशे ऐंशी मिनिटं झाले हे वर, आणि हे वरचे पंधरा मिनिटं म्हणजे एकूण किती झाले, एकशे पंच्याण्णव मिनिटं. तीन तास पंधरा मिनिटं म्हणजे एकूण एकशे पंच्याण्णव मिनिटं. आता बघा दिलेल्या माहितीनुसार काय सांगितलंय, एकशे पन्नास किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एकशे पंच्याण्णव मिनिटं लागतात. इथे भाग घालवण्यासाठी मी काय केलं, याचं मिनिटामध्ये कन्वर्ट केलं. मग आता इथे इथे बघा भाग जातो पाच त्रिक पंधरा, पाच शून्य शून्य, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच नव्वे पंचेचाळीस. परत इथे कितीने भाग जातो, आता इथे तीननेच जातो. बघा तीन दहा तीस आणि इथे तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. मग आपलं उत्तर तर राहिलंय काय शेवटला बघा, दहा राहिले वर आणि खाली राहिले तेरा. मग इथे काय आहे, हे किलोमीटर आहे आणि इथे काय आहे, मिनिट आहे, बरोबर आहे. मग याच्यावरून हे लक्षात ठेवायचं बघा, दहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी तेरा मिनिटं लागतात. काय सांगितलंय, दहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी तेरा मिनिटं लागतात. आता बघा दीडशे अंतर दीडशे किलोमीटर अंतर पार करण्यासाठी तीन तास पंधरा मिनिटं लागतात. मग दोनशे पन्नास मधून आपण दीडशे काय करूया, अंतर वजा करूया. बघा इथे दोनशे पन्नास किलोमीटर अंतरातून एकशे पन्नास मी वजा केलं, मग राहिलं किती आता बघा, शून्यातून शून्य गेलं शून्य, पाचातून पाच गेलं शून्य, दोनातून एक गेलं शंभर. आता राहिले किती शंभर. मग आता हे अडीचशे, आता अडीचशेमधून हे दीडशे पार करायला तर आपल्याला माहिती आहे तीन तास पंधरा मिनिटं, म्हणजे ऑलरेडी आपल्याला इथे माहिती आहे तीन तास पंधरा मिनिटं ह्या दीडशेसाठी, बरोबर आहे, दीडशे किलोमीटरसाठी एवढा वेळ लागतो. हं, आता उरले किती शंभर किलोमीटर. मग बघा दहा किलोमीटरला जर तेरा मिनिटं असतील तर इथे हे किती आहे, शंभर किलोमीटर आहे. मग इथे बघा इथे जर शंभर, फक्त इथे एक शून्य वाढवलं आहे तर इथे सुद्धा एक काय करूया आपण शून्य वाढवूया, मग एकशे तीस मिनिटं. मग आता एकशे तीस मिनिटाचं तासामध्ये कन्वर्ट करू कन्वर्ट करूया, मग एकशे तीस भागिले साठ, मग बघा सहा एके सहा, सहा दुने बारा, म्हणजे साठ दुने एकशे वीस. मग बघा शून्यातून शून्य गेले शून्य, तीनातून दोन गेला एक आणि एकातून एक गेले शून्य, मग इथे राहिले काय दोन तास दहा मिनिटं. म्हणजे हे शंभर किलोमीटर अंतर पार पडायला एकशे तीस मिनिटं लागतात. एकशे तीस मिनिटं म्हणजेच दोन तास दहा मिनिटं. मग बघा इथे दोन तास आणि हे वरचे दहा मिनिटं. मग आता यांची काय करूया आपण बेरीज करूया. पंधरा अधिक दहा बरोबर किती आले पंचवीस आणि तीन अधिक दोन बरोबर किती पाच, म्हणजे एकूण वेळ किती लागला नागपूर ते अकोला दोनशे पन्नास किलोमीटर अंतर पार करण्यासाठी पाच तास पंचवीस मिनिटं वेळ लागलेला आहे. बघा हे पूर्ण प्रश्न आहे तसा व्यवस्थित सोडवायचा आहे याच पद्धतीने जसा आपण आता सोडवला तसा. मग पाच तास पंचवीस मिनिटं कुठे पर्याय आहे तर बघा पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न आहे, एक गाडी मुंबईहून निघून पुणे येथे चार तास पंधरा मिनिटात पोहोचते. जर ही गाडी मध्यान्हपूर्व सव्वा दहा वाजता निघाली असेल तर ती गाडी पुण्याला किती वाजता पोहोचेल? बघा, गाडी मुंबई ते पुणे अंतर किती आहे? मुंबई ते पुणे अंतर पार करण्यासाठी चार तास पंधरा मिनिटात पोहोचते, बरोबर आहे. मग ती गाडी निघाली किती वाजता? ती गाडी मध्यान्हपूर्व, मध्यान्हपूर्व म्हणजे सकाळी दहा वाजता, सव्वा दहा वाजता, सव्वा दहा म्हणजे दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली आहे. मग ती गाडी किती वाजता पोहोचेल? म्हणजे दहाच्या पुढे एवढा वेळ धरायचा, म्हणजेच अधिक करायचं बेरीज. मग पंधरा अधिक पंधरा तीस, दहा आणि चार चौदा, मग किती लागतील? चौदा पॉईंट तीस म्हणजे चौदा वाजून तीस मिनिटांनी. मग इथे बघा पर्याय क्रमांक एकमध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौदा वाजून तीस मिनिटांनी. पुढचा प्रश्न आहे, थुंबा अग्निबाण प्रक्षेपण केंद्रातून एक अग्निबाण एका सेकंदात बारा किलोमीटर या वेगाने जातो. जर तो अग्निबाण संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटे ते पावणे सहा या कालावधीत किती अंतर गेला असेल? बघा, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. आता आपल्याला माहिती आहे एका सेकंदांमध्ये बारा किलोमीटर अंतर पार पडतंय ते अग्निबाण. मग आपल्याला वेळ काय दिले? संध्याकाळी पाच वाजून बत्तीस ते पावणे सहा. मग आता आपल्याला माहिती आहे या कालावधीत किती अंतर गेला. मग पावणे सहा म्हणजे किती? पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं. मग आपल्याला हे अंतर काढायचं. मग पाच पंचेचाळीसमधून पाच बत्तीस काय केले? वजा केले, तर किती आलं उत्तर? तेरा मिनिट आलं. मग आपल्याला तेरा मिनिटामध्ये अग्निबाण किती अंतर पार करेल असं आपल्याला विचारले. मग एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, आपल्याला एका सेकंदामध्ये बारा किलोमीटर अंतर पार करेल असं सांगितलंय. आणि मग एका मिनिटामध्ये एका मिनिटाचा सेकंदाचा आपण काय करूया? मिनिटामध्ये कन्वर्ट करूया. मग एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. मग आपल्याला म्हणते एका सेकंदामध्ये जर बारा असेल तर एका मिनिटामध्ये म्हणजे साठ सेकंदांचं काढण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? साठ गुणिले बारा. मग बघा बारा शून्य शून्य, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, किती आलं? सातशे वीस. हे झालं एका मिनिटामध्ये एवढं अंतर पार करेल, एका मिनिटामध्ये सातशे वीस किलोमीटर अंतर पार पडेल. आपल्याला सांगायचं आहे तेरा मिनिटाचं, तेरा मिनिटाचं, म्हणून आपण याला काय केलं? सातशे वीसला तेराने गुणून घ्यायचं. तेरा शून्य शून्य, तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, हातचाला आले दोन, तेरा साती एक्क्याण्णव आणि हातचा हा दोन, ब्याण्णव त्र्याण्णव. मग आपलं उत्तर किती आले? नऊ हजार तीनशे साठ किलोमीटर. मग बघा नऊ हजार तीनशे साठ किलोमीटर पर्याय क्रमांक एकमध्ये आहे. म्हणून आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पाच वाजून बत्तीस मिनिटे ते पावणे सहा ह्या कालावधीत त्या अग्निबाणाने नऊ ता नऊ हजार तीनशे साठ किलोमीटर एवढा प्रवास केला किंवा एवढं अंतर पार केलं. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया.
चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना दहा वाजता सुरू झाला व सोळा पंचेचाळीस वाजता संपला, सामना संपला. त्यावेळी बारा ताशी घड्याळात किती वाजले असतील? क्रिकेटचा सामना सुरू कधी झाला आहे? दहा वाजता आणि संपलाय कधी? सोळा पंचेचाळीसला. मग आता काय करायचं, हे दहा आहेत हा, हे दहा, दहाच्या नंतर बघा हे अकरा, हे बारा, हे तेरा, हे चौदा, हे पंधरा आणि हे सोळा आणि हे वरचे पंचेचाळीस मिनिटं. मग बघा दहाच्या नंतर अकरा बारा हे ठीक आहे. आता आपल्याला बारा ताशा घड्याळामध्ये, बारा ताशीच्या घड्याळामध्ये आपल्याला माहिती आहे बाराच्या नंतर एक घेतो, दोन तीन चार, हे चार आणि हे वर चार आणि हे वरचे पंचेचाळीस मिनिटं म्हणजे चार पंचेचाळीस. हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. एक बस स्वारगेटहून सुटली आणि दोन तास पंचवीस मिनिटे प्रवास करून साताऱ्याला अडीच वाजता पोहोचली पोहोचली अडीच वाजता पोहोचले तर ती बस स्वारगेटहून किती वाजता निघाली? मग बघा ज्यावेळेस ती तिला किती वेळ लागतो, दोन तास पंचवीस मिनिटे प्रवास करून. किती प्रवास केला आहे? दोन तास पंचवीस मिनिटं. आणि ती पोचले कितीला? अडीच वाजता पोचले. तर ती किती वाजता निघाली? पोचले कितीला? अडीचला. अडीच म्हणजे किती? दोन वाजून तीस मिनिटांनी पोचले. आणि एकूण प्रवास किती केला आहे तिनं? दोन तास पंचवीस मिनिटं. मग आपण यांची काय करायची आहे तर वजाबाकी करायची आहे. मग बघा तिसातून पंचवीस गेले ते पाच राहिले, दोनातून दोन गेले शून्य राहिले, म्हणजे ती किती वाजता पोचली असेल तर फक्त इथे पाचच दिलेत, फक्त पाच मिनिट आलेली आहेत. मग मला सांगा दुपारी ज्यावेळेस बारा वाजता त्याच्यानंतर बारा वाजून पाच मिनिटं आपण म्हणतो आहे की नाही, मग इथे किती ती दुपारी गाडी कितीला पोहोचलेली सुटलेली आहे तर बारा वाजून पाच मिनिटांनी सुटलेली आहे. म्हणून आपले इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नुसते पाच मिनिटं म्हणजे बारा वाजून पाच मिनिटं, कारण इथून मध्यान्होत्तर सुरू होतं. म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. एक गाडी ताशी ऐंशी किलोमीटर अंतर पार करते तर पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? दिलेल्या माहितीनुसार एक गाडी एका तासात ऐंशी किलोमीटर पार करते तर अर्धा तासामध्ये चाळीस किलोमीटर आणि पंधरा मिनिटात म्हणजे पाव तासामध्ये म्हणजे पंधरा मिनिटामध्ये वीस किलोमीटर अंतर पार पडते. हे आपण या दिलेल्या माहितीनुसार आपण काढून घेतलं. आता बघा एक गाडी एका तासात ऐंशी किलोमीटर अंतर पार करते हे बरोबर आहे, हम्म, आपल्याला चुकीचं शोधायचं आहे. गाडी अर्ध्या तासात चाळीस किलोमीटर अंतर पार करते हे पण बरोबर आहे, कारण ऐंशीच्या निम्मे चाळीस आणि एका तासाच्या निम्मा अर्धा तास हे पण बरोबर आहे.
गाडी एक तास पंचवीस मिनिटात शंभर किलोमीटर अंतर पार करते, हे चुकीचं आहे. आता पुढचा प्रश्न बघा, गाडी एक तास पंचेचाळीस मिनिटात एकशे चाळीस किलोमीटर अंतर पार करते. आता एक तासात ऐंशी किलोमीटर, मग बघा एका तासात इथे लिहून घेऊया ऐंशी आणि हे वर पंचेचाळीस मिनिटं म्हणजे बघा आपल्याला माहिती आहे पंधरा मिनिटांचे तीन भाग घेतले की किती होतात पंचेचाळीस. मग पंधरा मिनिटाला जर वीस असेल तर वीस तीन वेळा, हे वीस, हे वीस आणि हे वीस किती झाले साठ झाले. मग याच्यामध्ये हे साठ आपण ॲड करूया, शून्य अधिक शून्य शून्य, सहा आणि सहा बारा आणि तेरा चौदा, ह्यांची बेरीज किती आली एकशे चाळीस, बरोबर. म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटात ती गाडी एकशे चाळीस किलोमीटर अंतर पार करते, हे विधान योग्य आहे. मग चुकीचं कोणतं आहे तर हे विधान चुकीचं आहे. बघा या पद्धतीने आपण स्वाध्याय एकोणीस पॉईंट दोन स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.